नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली जिल्हा पक्ष कार्यालय या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे निरीक्षक तथा माननीय स्थायी समिती सभापती माननीय शेखर माने यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, शेखर माने, संगीता हारगे, धनपाल खोत, अभिजित हारगे, तानाजी गडदे, उत्तम कांबळे, मुस्ताक रंगरेज, चंद्रकांत माने, विजय माळी, संगीता जाधव, शारदा माळी, आयुब बारकीर, महालिंग हेगडे, उमर गवंडी, अकराम कोळेकर, आकाश कांबळे, उमर गवंडी, अर्जुन कांबळे, डॉक्टर सतीश नाईक, अरुण चव्हाण, सुमुख पाटील, प्रियांका विचारे, चंद्रकांत नाईक, शीतल खाडे, प्रकाश सूर्यवंशी, मुन्ना शेख, आदित्य नाईक, दत्ता पाटील, संगीता जाधव, प्रणवी पाटील, तेजश्री अवघडे, स्नेहा सुतार, स्नेहल चंदनशिवे, राहुल यमगर, लक्ष्मण मोने, जुबेर मुजावर, घनश्याम थोरात, विनायक बलोलदार, महेश विचारे, आदर्श कांबळे, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्याच्या एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं पक्षाचे सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आनंद होतोय की आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळून लोकशाहीकडं जाण्याचा मार्ग मोकळा झाला व संविधानाची निर्मिती त्यानंतर सव्वीस जानेवारीपर्यंत झाली आणि खऱ्या अर्थानं देशामध्ये विविध धर्माचे, जातीचे, पंथाचे लोक राहत असताना सुद्धा एकोप्यानं एकसंघ राहणारा जगातला हा एकमेव देश आहे. या देशाचा मातीमध्ये आपण जन्मलोय याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना आहे. या या निमित्तानं मी स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो व समाजामध्ये सर्व धर्मामध्ये जे जा जातीय तेढ निर्माण करायचा आता जे वेगवेगळे प्रयोग चालू आहेत ते थांबवण्यासाठी जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आगामी सर्व निवडणुकांना समोर जाण्यासाठी आपण एकसंघपणे, एक दिलाने सर्वांनी एकोप्यानं काम करून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहूया ही प्रतिज्ञा या निमित्तानं कर व्यक्त करतो व सर्वांना परत एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपणाला शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.